नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला शिलाईचा स्पीड वाढवण्याचे 5 टिप्स. तर प्रत्येकांना असा प्रश्न पडलेला असतो की आपला जो शिलाईचा स्पीड आहे ना तो व्यवस्थित असावा, भरपूर असावा. तर माझा आतापर्यंतचा जो माझ्या बिझनेसमधला अनुभव आहे ना तो सगळा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि या आज 5 टिप्स आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत पहिली टिप्स. तर आपलं जे शिलाईचं काम असतं ना ते व्यवस्थित स्पीडनं करण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला नियोजन असणं गरजेचं आहे. म्हणजे नियोजन जर केलं ना तर आपला गोंधळ होत नाही आणि आपला जे कामाचा ताण आणि टेन्शन आणि प्रेशर आपल्यावर वाढत नाही. जर आपण नियोजन नाही केलं तर पहिलं काम आपलं व्यवस्थित होत नाही आणि दुसरं काम आलं की आपला सगळा गोंधळ होतो. तर त्याचं नियोजन पाहिजे. जर तुमच्याकडे कस्टमर आले तर व्यवस्थित त्यांचं नाव, फोन नंबर, त्यांची किती ऑर्डर्स आहेत, काय चेंजेस करायचे ते सगळं तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या. आणि नंतर आता तुम्हाला समजा आज एका कस्टमरचं उद्या द्यायचंय तर आज आदल्या दिवशी तुम्ही त्याचं सगळं व्यवस्थित कटिंग करा. म्हणजे कटिंग सुद्धा शांत डोक्याने करा. स्टिचिंगमध्ये काय असतं, एखाद्या वेळेस तुमचं कटिंग जर चुकलं तर चालू शकत नाही, पण स्टिचिंग जर एखाद्या वेळेस चुकलं तर एखादी टीप तुम्ही उसवून परत मारू शकता, पण कटिंगमध्ये व्यवस्थित येणं फार गरजेचं आहे. त्यासाठी कटिंगला जास्त महत्त्व आहे. कटिंग आणि स्टिचिंग तितकंच महत्त्व आहे, पण जास्ती करून कटिंग शांततेत करा आणि आदल्या दिवशी जे काही करायचंय ते व्यवस्थित कटिंग करा. आणि उद्या जे तुम्हाला शिलाई करायची आहे, ज्या म्हणजे काय असू दे, तुमचा ब्लाऊज असू दे, घागरा असू दे, ड्रेस असू दे, वन पीस असू दे, जे काही असेल ना ते तुम्ही दुसऱ्या दिवशी शिवायला घ्या. त्याचं ज्या वेळेस तुम्ही मशीनवर बसणार असाल त्याच्या अगोदर पूर्व तयारी करून घ्या. म्हणजे जे काही ब्लाऊज असेल तर त्याला व्यवस्थित पिन्स लावून घ्या, परत त्याच्यानंतर गोटपट्ट्या तयार करून घ्या, आपली हुकलूक पट्टी तयार करून घ्या आणि नंतर जे काही त्याचा गळा कट करायचा असेल तो पण तुम्ही कट करून घ्या. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही मशीनवर बसाल त्यावेळेस अजिबात वेळ लागणार नाही आणि आपलं काम अगदी जे काम आपलं 1.5 तासात होणार आहे ना ते अगदी तुमचं 1 तासात पूर्ण होऊ शकतं. ही झाली आपली पहिली टिप्स. दुसरी टिप्स काय आहे, तर ज्या वेळेस तुमचं जे काही शिलाईचं आहे ना तर ते तुम्ही ज्या ठिकाणी शिवताना म्हणजे तुमची मशीन जिथं आहे तिथंच साईडला तुम्ही टेबल ठेवून घ्या. म्हणजे जे काही तुम्ही शिवण करता, अस्तर जोडता ते तुम्ही एक एक पार्ट खाली न ठेवता तुम्ही त्या टेबलवर ठेवा. म्हणजे काय होईल, प्रत्येक वेळेस तुम्हाला खाली वाकावं लागणार आणि खाली वाकल्यामुळे आपला 1-2 सेकंद त्यामध्ये जाऊ शकतो आणि आपल्याला मग प्रत्येक वेळेस वाकून घ्यायचं, मग प्रत्येक वेळेस कंटाळा येतो आणि आपल्याला कंटाळवाणं वाटतं.
त्यापेक्षा साईडला जर तुम्ही एखादा टेबल ठेवला तर त्याच्यावर तुम्हाला वाकावं पण लागणार नाही, जे काही तुम्ही शिवलंय तिथं ठेवू शकता आणि परत घेऊ शकता. आणि तिथंच तुम्ही कात्री, टेप, चॉक ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या व्यवस्थित त्या टेबलावर ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळीकडे शोधाशोध करावी लागणार नाही. अगदी मेजरमेंट टेप असला तरी लगेच तो सापडू शकतो, कात्री असली तरी लगेच सापडू शकते, जास्त आपल्याला वेळ जात नाही आपल्या शिवणकामामध्ये. आपली तिसरी टिप्स ही आहे, ज्या ठिकाणी तुम्ही शिलाई काम करता, तुमची मशीन जिथं आहे ना तिथं समोर तुम्ही एक घड्याळ लावून ठेवा. कारण काय होतं, तुम्ही एक टाइम सेट करून घ्या की बाबा मला एका तासात आता ब्लाऊज पूर्ण करायचा आहे, तर तुम्ही मग तेवढा टाइममध्ये अगदी बघून बाबा आता हे आता मी एकला चालू केले तर मला 2 पर्यंत पूर्ण झालं पाहिजे, आणि त्या घड्याळात बघून तुम्ही पूर्ण स्टिचिंग करून घ्या. म्हणजे आपण स्वतःला एक नियम आणि नियोजन जर केलं तर अगदी काम वेळेत पूर्ण होऊ शकतं. <clears throat> म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणं गरजेचं आहे. आणि घड्याळात जर बघितलं, समजा आता तुमचं जर ब्लाऊज असेल साधा, तर तो साधा ब्लाऊज तुमचा पाऊण तासात होऊ शकतो. आणि एखादं समजा डिझाईन वगैरे असेल तर एक जरा 1.5 तास वगैरे असं तुम्हाला लागू शकतो. आणि जे काही तुम्हाला कॅनव्हास वगैरे लागतं ते सुद्धा तुम्ही तिथं ठेवून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शोधाशोध करावी लागणार नाही. ही झाली आपली तिसरी टिप्स. आता चौथी टिप्स काय आहे, तर चौथी टिप्स ही आहे की एखादी पाण्याची बॉटल <clears throat> जे काही तुम्हाला लागणार असेल तर तुम्ही साईडला ठेवून घ्या. म्हणजे काय होईल, जेणेकरून पाणी पिण्यासाठी पण तुम्हाला सारखं उठावं लागणार नाही आणि त्यामुळं जरी उठला तर 1-2 मिनिटं त्यामध्ये आपला वेळ जातो आणि जे आपली कंटिन्यू जे आपण काम करणार असतो ना त्यामध्ये व्यत्यय येतो. आणि जर सतत आपल्या कामात व्यत्यय आला किंवा आपण उठलो तर आपल्याला जे काम करायची जी इच्छा असते ना ती कमी होती आणि जो कमी वेळ लागणार असतो ना तो खूप वेळ आपल्या कामामध्ये जातो, उठणं परत बसणं. त्यामुळे जे काही पाणी जे काही तुम्हाला लागणार असेल ते तुम्ही साईडला टेबलावरती एखादी बॉटल वगैरे ठेवून घ्या, जेणेकरून तुमचा वेळही जाणार नाही. आणि आपली पाचवी महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमचा जो मोबाईल आहे ना तो तुम्ही कधीही शिलाई मशीनवर ठेवू नका, तो एखाद्या साईडला ठेवा. कारण काय होतं, बराच वेळा आपण म्हणतो चला आता एक अर्धा तास झालाय, थोडा ब्लाऊज शिवलाय तर आपण आता थोडासा मोबाईल बघूया. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण 1 मिनिट बघायच्या नादात कधी 1 तास निघून गेला आपल्याला पण कळत नाही. आणि मग काय होतं, असं केलं तर मग त्यामध्ये एक अर्धा तास 1 तास जर निघून गेला तर आपल्या कामाचा स्पीड कमी होतो आणि तेच काम एका ब्लाऊजला आपल्याला 2, 2.5, 3 तास पण लागू शकतात आणि मग तेच काम आपल्याला परत परत हातात घ्यायला पण नको वाटतं. आणि मग अशा पद्धतीनं मैत्रिणींनो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करा आणि ह्या गोष्टी व्यवस्थित तुम्ही नियोजनबद्ध केल्या, तुमचं काय जे शिवायचं आहे ते व्यवस्थित तुम्ही नियोजन करून शिवलं आणि वेळेत ती ऑर्डर पूर्ण केली, तुम्हाला दिवसभरात किती शिवायचं आहे, किती शिलाईचं काम करायचं आहे ते पण तुम्ही नियोजन करा आणि त्यानुसार तुमचं घरातलं काम समजा 10-11 पर्यंत आवरत असेल तर ते डेली त्यावेळेसच आवरून घ्या आणि नंतर 11ला बसत असाल तर रोजचं 11लाच मशीनवर बसा आणि तुमचा जो रोजचा रूट म्हणजे किती बाबा तुम्हाला ह्या ह्या टायमिंगपर्यंत काम करायचं आहे ते टायमिंग पूर्ण तुम्ही सेट हे करून ठेवा आणि त्यानुसार तुम्ही तुमची कामं करा. म्हणजे समजा तुम्ही 3 ब्लाऊज शिवत असाल तर तेवढंच तुम्ही 11ला बसून त्या वेळेपर्यंत ती ब्लाऊज अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करा. नियोजनबद्ध जर काम केलं तर कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही, अडचण येत नाही आणि कंटाळा पण येत नाही. आणि जर तुम्हाला थोडासा कंटाळा आला तर थोडंसं उठा, इकडं तिकडं थोडं फिरून या एक 10-15 मिनिटं, कारण कंटिन्यू जरी काम केलं तरी पण बऱ्याच वेळा आपली पाठ किंवा कंबर दुखू शकते. त्यामुळे थोडंसं फ्रेश होण्यासाठी तुम्ही इकडं तिकडं थोडंसं 5-10 मिनिटं करू शकता. पण अगदीच खूप टाइमपास केला तर आपलंही अगदी जे होणारं काम आहे ना ते खूप लांबड लागते आणि वेळेत पूर्ण होत नाही. तर हे जे मी आता 5 टिप्स सांगितल्या ना तेही माझ्या शिलाई कामामध्ये मी सगळ्या टिप्स फॉलो करते. तुम्ही ह्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या आणि वेळेत जर तुम्ही असं नियोजन करून तुमचं काम पूर्ण केलं, तुम्हालाही कामाचा अजिबात कंटाळा येणार नाही. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी सांगायचं विसरले, जी तुमची मशीन आहे ना त्याचं जर ऑइल करायचं तर आदल्या दिवशी ऑइलिंग करून घ्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी ती मशीन व्यवस्थित चालू शकेल. आणि जी तुमचं शिलाई कामाची मशीन आहे ती व्यवस्थित असू देत, म्हणजे कुठं तर तिचा दोरा तुटतोय, कुठं तर सळ बसती, असा जरी काही प्रॉब्लेम असेल ना तर मग ते आपल्याला पण कंटाळवाणं होतं आणि शिवण्याची इच्छा पण निर्माण होत नाही. त्यामुळे ती सुद्धा मशीन व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित ठेवा, जेणेकरून तुमचं काम वेळेत पूर्ण होईल आणि फिनिशिंग सकट पूर्ण होईल. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या आपल्या 5 टिप्स आपला शिलाईचा स्पीड वाढवण्याच्या. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या 5 टिप्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.